नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर चातुर्मासातील आहे आज पहिला शुक्रवार आणि ब्रह्ममुहूर्तावर उठून कोणत्या सेवा करायच्या, कशा करायच्या हे आपण नित्यनियमाने वाराप्रमाणे पाहत आहोत. तर आज आहे शुक्रवार, त्यामुळे अन्नपूर्णा मातेचा दिवस आहे आज सेवा करण्याचा. तर रोजच्या रोज आपण प्रत्येक वाराप्रमाणे कोणत्या देवाची कशी सेवा करायची हे पाहत असतो. तर अन्नपूर्णा मातेला श्रीसुक्तम आणि फलश्रुती या स्तोत्राचा जलाभिषेक करायचा आहे. तर आपण गळती लावू शकतो जर आपल्याकडे मोठी गळती असेल तर, नाही तर मग माझी गळती थोडीशी छोटी पडते, त्यामुळे एक तर संध्याच्या पळीने किंवा छोटं फुलपात्र आहे त्याने मी स्तोत्र म्हणत म्हणत जलाभिषेक घालत आहे. तर आजचा दिवस अन्नपूर्णा मातेची भरभरून सेवा करायचा, वंदन करण्यासाठी की आपल्या घरामध्ये भरपूर भरभराट व्हावी. आणि स्नान घातल्यानंतर अन्नपूर्णा मातेला स्थानापन्न करायचं आहे. वस्त्र परिधान करून आपण हळदी कुंकुम अर्पण करायचं आहे आणि अन्नपूर्णा मातांना गुलाबाचं फूल, त्याचसोबत पांढरं कोणतंही फूल आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे बिल्वपत्र, कारण अन्नपूर्णा माता ह्या पार्वती मातेचाच अवतार आहे, म्हणून बिल्वपत्र अवश्य व्हायचं आहे. तर ही माझी पूर्ण झालेली पूजा आहे आजची. मी श्रीयंत्रावर देखील गुलाबाचं फूल आणि जमेल इतका बेल वाहते. जसं आपण महादेवाच्या पिंडीवर बेल वाहतो तसंच श्रीयंत्रावर देखील बेल महत्त्वाचा आहे. तर शुक्रवार ही अन्नपूर्णा मातेची पूजेचा असतो, त्यामुळे घरातले आपला जो गॅस असतो किंवा आपली जी चूल असते ना त्याचं देखील पूजन केलं जातं. तसं तर रोजच करावं, पण आज खास आहे. मी रांगोळी वगैरे काढून केलेलं आहे आजचं पूजन. मी दैनंदिनीमध्ये रोजच्या रोज करत नाही, पण आज शुक्रवार अन्नपूर्णा मातेचा दिवस आहे, त्यामुळं तुपाची आरती, नंतर धूप दीप नैवेद्य हळदी कुंकुम सगळं वाहून आणि लाल फूल अर्पण करून आपण आपल्या गॅसची पूजा केलेली आहे. आपल्या गॅसवर शिजणारं अन्न भरभरून समाधान घेऊन शिजू देत आणि जास्तीत जास्त लोकांसाठी शिजू देत रोजच्या रोज, त्यासाठी ही पूजन आहे, हे वंदन आहे. तर रोज नाही जमलं तर किमान शुक्रवारी तरी अवश्य करावं. माझं सकाळची देवपूजा झाली की लगेच मी गॅसचं पूजन करून घेत असते, पण आज शुक्रवार असल्यामुळं थोडंसं सागर संगीत केलेलं आहे. आणि देवपूजा झाल्यानंतर आपण ब्रेकफास्टसाठी काय केलं आहे ते पाहूयात. ब्रह्ममुहूर्तावर जरी उठलं तरी दैनंदिनीमध्ये घरं झाडणं, साफ करणं ह्या सगळ्या गोष्टी येतात, त्यामुळे वेळ होतो आणि लगेच देवपूजा होते, देवपूजेला वेळ लागतो, नित्यसेवा लगेच होत नाही, तोपर्यंत ब्रेकफास्टचा वेळ होतो, कारण इतरही लोकं थांबलेली असतात.
खाण्यासाठी. मग काय केलं मी, एक वाटी जाडसर रवा घेतला, तो थोडंसं तेल घालून मस्त खमंग मंद आचेवर भाजून घेतला, तो काढून घेतला. त्याच कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, जिरे मोहरी कढीपत्त्याची फोडणी केली आणि त्यामध्ये घातलं 2 चमचे उडदाची डाळ. आपण नेहमीच त्याच त्याच चवीचा उपमा खाऊन कंटाळलेलो असतो ना, म्हणून थोडंसं वेगळ्या पद्धतीचा वेगळ्या चवीचा केलेला आहे. डाळ छान लाल झाली की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची घालून परतून घेतलं आणि कांद्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. छान कांदा परतल्यानंतर त्यामध्ये भाजलेला रवा घातला. रवा देखील मिठासोबत छान मिक्स करून घेतलेला आहे. तोपर्यंत पाणी उकळत ठेवलं होतं. जितका रवा होता त्याच्या दुप्पट पाणी मी उकळत ठेवलं होतं. पाणी घालून घेतलं, छान मिक्स केलं बरं का. रवा जाडसर असल्यामुळे लगेच पाणी शोषून घेतो आणि आपलं उपीट थोडंसं कोरडं व्हायला चालू होतं. ह्या स्टेजवर आपल्याला ह्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि हे साजूक तूप घातल्यामुळे अतिशय चविष्ट असा उपमा होतो बरं का. आता आपण शेंगदाणे ॲड केलेले नाही आहेत कांदा भाजताना, आपण शेंगदाणे वेगळे तळून घेतले होते आणि ते आपण जेव्हा प्लेटिंग करणार आहोत त्यावेळी आपण त्यावरती घालणार आहोत. शेंगदाणे कांद्यासोबत भाजले की पाण्यासोबत ते उखळले जातात, उकडले जातात, वेगळी चव येते. त्यामुळं ही वेगळी स्टेप मी केलेली आहे आणि अतिशय चविष्ट असा लागला बरं का हा उपमा. आपण रोज स्वतःच त्याच त्याच चवीचं खाऊन देखील कंटाळलेलो असतो, म्हणून ही थोडीशी स्टेप बदललेली आहे मी. आणि मस्त अशी आलू भुजिया घातली प्लेटिंग करताना आणि हे तळलेले शेंगदाणे घातले, हिरवीगार कोथिंबीर आणि सोबत चिरलेलं लिंबू, असं रसरशीत लिंबू आलेत सध्या. मस्त असं उपम्यावर लिंबू पिळलं एकदम भन्नाट चव लागते. किसलेलं खोबरं ओलं असेल ते देखील घालू शकतात. भन्नाट चवीचा आपला उपमा तयार आहे. तर स्वयंपाकामध्ये केलं होतं आपण आज वेगळ्या पद्धतीची फ्लॉवरची भाजी. आता ही भाजी इतकी झटपट होते त्यामुळं मी आपल्या व्ह्युअर्ससाठी शेअर केलेली आहे. तुम्ही टिफिनला देखील करू शकतात. सध्या मुलांच्या शाळा आहेत, ऑफिसेस आहेत चालू, त्यासाठी. तर कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, मोहरीची फोडणी केली आणि त्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण आणि कोथिंबीर ह्याचं वाटण करून घेतलं होतं. अगदी थोडी होती मिरची आणि ते वाटण परतले की त्यात अर्धा टोमॅटो घातला, नंतर काळं तिखट म्हणजे येसूर, हळद, चवीनुसार मीठ घातलं आणि चिरलेला फ्लाॅवर घालून घेतला. फ्लाॅवर स्वच्छ करून घेतला होता मी आणि छान परतून घेतला आणि तोपर्यंत डाळ भिजू घातली होती. फ्लॉवरची तयारी चालू होती. मुगाची डाळ आपल्या आवडीप्रमाणे आपण मसुरीची डाळ देखील घालू शकतो, तो देखील छान होतो. आणि भिजलेली डाळ पाणी काढून घ्यायचं आणि घालून घ्यायची. छान मस्त परतायचं आहे, पाणी घालायचं नाही आहे, कारण फ्लॉवरलाच मग आपण जेव्हा झाकण घालू तेव्हा अंगचं पाणी सुटतं आणि त्यामध्ये ती डाळ शिजली जाते. मस्त छान परतून घेतलं, झाकण घालून मंद आचेवर शिजवायचे आहे. इथे मी शेंगदाण्याचे कूट घातले 2 चमचे. तुम्हाला हवं असेल घाला, नाही घातलं तरीही छानच लागतो, पण आमच्याकडे जरा सवयी आहेत, काही काही सवयी आपण बदलू शकत नाहीत.
तर झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहताल तेल एकदम छान आलं आहे भाजीला आणि जी वाफेवर शिजलेली भाजी एकदम भन्नाट चवीची होते. हिरवीगार कोथिंबीर घातली, एकदम झटपट होते. थोडीशी पूर्वतयारी केली की 5 मिनटं लागतात ह्या भाजीला आणि चव तर एकदम अप्रतिम येते. एकदम छान अशी भाजी झाल्यानंतर आपण पोळ्या करून घेतल्या, भात करून घेतला, फोडणीचं वरण देखील केलेलं आहे आणि मेथीची भाजी केली, हिरव्या मिरचीची. ह्या सगळ्या रेसिपीज आपल्या चॅनलवर आहेत, त्यामुळं मी त्या शूट केलेल्या नाहीत. रेसिपी, मेनू आणि देवपूजा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटापट करा. आपण दैनंदिनी रोज घेऊन येत असतो. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.